किम्स मानवता हॉस्पिटल, नाशिक येथे उत्तर महाराष्ट्रातील पहिले आणि अत्याधुनिक कॉम्प्रिहेन्सिव्ह कार्डियाक केअर सेंटर आज भव्य समारंभात सुरू करण्यात आले. या लोकार्पण सोहळ्याला नाशिकचे खासदार श्री राजाभाऊ वाजे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तर प्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री सई ताम्हणकर विशेष पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. हे अत्याधुनिक हृदय आणि फुफ्फुस विकार निदान आणि उपचार केंद्र उत्तर महाराष्ट्रातील हृदय आणि फुफ्फुसांच्या आजाराने ग्रस्त रुग्णांसाठी जीवनदायिनी ठरणार असून जागतिक दर्जाच्या सुविधा आणि उपचार आता नाशिकमध्येच उपलब्ध होणार आहेत. या केंद्राच्या स्थापनेमुळे उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांना वेळेत, सुरक्षित आणि परवडणारे उपचार नाशिकमध्येच मिळणार आहेत, असे याप्रसंगी तज्ज्ञांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
म्हणेन की हे वापरायची गरज येऊ नये, पण खूप आनंद होतो जेव्हा भारत देश प्रगती करत असतो, महाराष्ट्र प्रगती करत असतो. आपल्याकडे आपण सतत दोषांकडे लक्ष देतो, पण आपण गुणांकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आपल्याकडची टेक्नॉलॉजी, आपण जी घोडदौड करतो ह्या क्षेत्रात सुद्धा, त्याचं सुद्धा अप्रिसिएशन गरजेचं आहे. आणि आज इथे येऊन मला खूप आनंद होतोय, कारण आरोग्यविषयक काही गोष्टी मीही बोलणार आहे आज. त्यामुळे सेल्फ असेसमेंट प्लस थोडा उपदेश, थोडं प्रबोधन, असं काहीसं फिलिंग आहे आजचं. आणि मी सर्व, खरं तर हे खरे सोल्जर्स आहेत. आम्ही पडद्यावर दिसतो म्हणून आम्हाला एक्सपोजर जास्त असतं, पण पडद्यामागचे हिरोज हे आहेत. आणि मी सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि ही टेक्नॉलॉजी इथे आणल्याबद्दल खूप खूप आभार मानते.
अमेरिकांच्या डॉक्टरला बोलवलं आणि माझ्या हस्ते उद्घाटन करण्याचा योग आला. मला वाटतं मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. आपल्याला सर्वांना या सेवेमध्ये जास्तीत जास्त सेवा आपल्याकडून सर्वसामान्य लोकांना मिळेल. आजपर्यंत मिळत आलेली, इथून पुढे मिळणार आहे, मिळावी यासाठी परमेश्वराने आपल्याला खूप सारी ताकद द्यावी एवढीच भावना व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद.
उत्तर महाराष्ट्रात जे नाही आहे ते अवेलेबल करावं. त्यातलं एक्मो ही एक मशीन असते आणि म्हणजे इनफॅक्ट सई ताम्हणकर एकदम बरोबर बोलते, हे मशीन जितक्या कमी वेळेस वापरण्यात येईल तितकं चांगलं आहे, पण ज्याला आवश्यकता आहे त्यावेळेस ते उपलब्ध नसेल तर I think it is a precious life, आयुष्य जाऊ शकतं. त्यामुळे आज एक्मो बरोबरच EP studies नावाचं एक मशीन आहे जे आजपर्यंत अवेलेबलच नव्हतं उत्तर महाराष्ट्रात. EP स्टडीजचं मशीन अवेलेबल केलं आहे. डॉक्टर निखिल पटेल आज उत्तर महाराष्ट्रामधले एकमेव कार्डिओलॉजिस्ट आहे जे EP स्टडीजसाठी is a trained, is a specialist.
या प्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे, सई ताम्हणकर, किम्स मानवता हॉस्पिटलचे व्यवस्थापकीय संचालक आणि चीफ ऑफ सर्जिकल ऑन्कोलॉजी डॉक्टर राज नगरकर तसेच हृदयविकार आणि फुफ्फुस विकार या विभागाचे नेतृत्व डॉक्टर नितीन कोचर, डॉक्टर यतींद्र दुबे, डॉक्टर अतुल पाटील, डॉक्टर निखिल कुमार पटेल, डॉक्टर अभिनंदन मुथा, डॉक्टर स्वप्नील साखला यांच्यासह तज्ज्ञ डॉक्टरांचं पथक करणार आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक।